आईला खुशाल पोराने आज इज्जत घालवली मावाली. हं, गावात आज आलो तर दोन चार जण मला म्हण तो पोरे दारू पिऊन पडलं होतं. हं, अरे काय वागू राहिला पोऱ्या, काय उपयोगाचं नाही हा पोऱ्या. अन पोराच्या आईला तर असं गोड वाटत ना, मा भाऊ आला आणि मा भाऊ आला, भाऊ तू जेव, ही भाजी नाही आवडत का दुसरी करू का? हिच्या आईची डमन हिची शिका, हिनंच पका लाडून ठेवला. हं, तर पाहतो ना घरी जाऊन. हं. हाय आई, काय होऊन झालं हो, झोपला वाटतं. हिच्या आईचा नालायक जावा ह्याची शिका. हं? ए मुसक्या,
अय, अय.
अरे कुठे गेलता?
कुठं म्हणजे झोपलो होतो मी.
झोपला होता?
हा.
तुला काय झोप आले?
काय झालं? बसा.
हा बस.
काय झालं पण?
खरं दारू पिऊन आला ना?
मी नाही.
हा नाही मग शिरप्याचं कसं काय म्हणलं आता? हा
म- मला काय माहिती, लोक काही म्हणतात.
लोक काही म्हणते, त्याच्या पोराचं नाव नाही घेतलं त्यानं.
मी नाही पेलो.
हा त्यानं
कोणी कोण म्हणलं पण तुम्हाला?
अरे पार चव घालवले तो. हा एक झालं, दोन झालं, हा राहिली पाहिजे ना ती दुसरी. लाज नाही वाटत का?
अहो नाही पेलो मी.
सुधार, अजूनही सुधार.
हा बघन मी.
हा या आईचा नालायक जरा शिकाते येऊन झोपलाय वर तांगड्या करून.
कोणी सांगत काही तुम्हाला न मला येऊन निध बोलाता.
हा रे? हम्म, हे तुझ्या इथे लाड आहे जास्त ना. हम्म, ही भाजी नको आवडत ती. शांती आहे,
ऐ,
अ शांती, अच्छा आईला ही का काय वर तांगड्या करून झोपले काय रे?
काय हो? काय म्हणले? वरतांगड्या काच्या?
हा झोपले ते काय वर तांगड्या करून?
हा, मला काय तेवढंच काम आहे का? आम्ही दोघी सासू ना काम आवरितो घरात.
हा काय?
हा.
हा, हे पाय तावाला पाय ना, तो जानपट पाय
काय झालं? माझा
तुमचा काय गोनपट आहे का?
तुमचं नाही का?
पुढचा बोलत हा?
काय झालं रे?
आज झोपलो होतो मी न उठेल तिने मला.
अरे आज सकाळी गावात गेला शेरप्या मला म्हणा याचे दोन तीन जण मित्र दारू पित होते गावात आणि येऊन इकडे झोपलाय पाय.
आ, ते पेत होते.
मित्र पेत होते ना तू हा?
अरे हा प्यालाय
मी नाही पेलो.
काय रे तू
बाय
मी फक्त चाकणं खात होतो.
तू चकना काला खात होता?
लाव का फोन?
मला आवडत ते.
थांब.
तू तर म्हणा मी आता सोडली दारू नाही प्यायला.
शेरप्याला
हा?
मी दारू पेलोच नाही, मी शेंगदाणे फटाणे खातो.
ए कुतारड्या वाहनाच्या, ती पहिली गेली तो या खोडी पायी, दारू पे गुटखा खाय बिड्यावड.
हं?
हा आम्ही आई बापाई म्हणून झाकली, त्या दादा बाबांनी दिली, आता तिला चांगलं सांभाळ. हा नाही तर ती जाची निघून परत बायका एक तर भेटती नाही.
अजून पहिलेच मिटेल नाही माहिती ना, पहिलेच मिटेल नाही
हा
अहो
तो तोंडातच तांब्या घालला आता जर बोलला तर.
सुधर थोडा सुधर, लाज धर थोडी, जनाची नाही तर मनाची धर थोडी.
हं? या आईचा नालायक. हं?
हा
थो- थोडीच पिऊ तुम्ही.
तेव्हा पाहिलं हा हं?
भया म्हणजे पेतोस का तू? म्हणजे तू अजून सोडलीच नाही का?
नाईन्टी.
तेव्हा
अरे लाज कुठं ठेवली रे? अरे मुडद्या सुधर जरासा, लाज धर थोडी, जनाची नाही तर मनाची तरी धर. हा आता परत वाटुळ झालं ना तर असंच हिंडावं लागल, संन्यास घ्यावा लागल डोंगरावर तिकडं तुला जाऊन. आलं का ध्यानात? हा भामट्यावानी ऐकतो आणि भामट्यावानी पाहतो बापाकडं माकडं.
हो कुठे
हा
व्यायाम व्यायाम चालला ते.
या
या टाइमच.
त्याला म्हणलं आम्हाला जायचंय ना.
हा
व्यायाम, तब्येत सुधारायसाठी जिम जिम.
काय नाही, काय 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 म्हणते बोल ना.
व्यायाम जम करायचं आहे म्हणलं,
ये इकडे.
अहो, मला वाटलं भांडणच चालू आहे
पैसे मी भरीत आले.
नाही
नाही नाही नाही,
आज.
नाही
नाही नाही, भांडण आमच्या घरात
हा आमच्या घरात कधीच बाहेर
ये सुनबाई,
अजून नाही.
मग आरडाओरडा कसं होतं? मला आवाज येत होता सगळा.
कधी
तोय मामाचा आवाज काही कमी आहे का?
मा आवाज मोठा तुला माहिती असेल बाई.
हा
त्यांचा आवाज काय लहान आहे काय?
आणि एक तर काय झालं, आज झोपेला होता, त्याला म्हणलं अरे काय झोपा काढते उठून बस.
मी घाबरलो, मला चोरच आले.
हा
तुला सांगते
एवढ्या दिवसाचे.
हा
सुनबाई, आमच्या बाजूबाजूनी आख्यांच्या घरात तुंबळका जय, पण आमच्या घरात कधी आवाज नाही येणार तर.
हो, पण आमच्या घरात नाही, उमरेच्या बाहेर वास नाही.
हा सुई पडली तर इचून घ्यावा का हो?
हम्म.
हा हा हा
मग
चांगले.
तूप सांडलं का आम्ही पाच चाटून घेतो.
हा
हम्म.
अं, बरं असं काय ते गप्पा मारत होते एवढं?
एकदम शांतता.
आ, ती
नाही आता गप्पा याच चालले, त्याला म्हणले सुनबाई लय मस्त आहे, सगळं काम
ते म्हणली झोपू नको,
हा
करते.
काम कर तू पण थोडस,
असं
हा, तुम तुम्ही कामाला नाही गेले आज तुम्ही?
रानात जा. नाही आज कंटाळा आलता मला, झोपलो मग.
अच्छा.
ते थोडं डोकं दुखत होत.
सारखं नको झोपायचं घेऊ. हा आणि जरा कामाला जायचं आहे,
नाही
खूप डोकं दुखतंय का तुमचं?
थोडं बाम लावून दे बाई सुन बाई.
नाही,
जाय जाय.
नाही नाही राहील त्याचं डोकं असंच पहिल्यापासून होतंय त्याला.
नाहीतर हळदीचं दूध.
कोरा चहा करते का? कोरा चहा.
हा हा असं जाय मध्ये.
हा, बनवून देते मी. हा.
हा जाय मध्ये
चल.
हा थोडा आमच्या वाट्याचा ठेव ग सुनबाई,
जाय पोराच्या
हा हा, बनव.
गवती चहा टाक बर का थोडा.
हा हा.
हा आम्ही बसतो तोवर बसावं खाली घडीभर.
हो.
खाली बसते मला या बाबू सारखे
भया का हो सुनबाईने काय ऐकलं तर नाही ना?
काय असेल असू भाऊ लय भारी आता काय सांगावा, पण आपल्याला वा आपल्या पोराला वागत आहे ना, काय सांगा.
पोर लय गोड आहे हो. हा हा ना आपलं नाणं चांगलं नाही ना हो.
हम्म
जर तिला जर हे कळालं तर. हा
लय अवघड होईल बरं, थांबणारच नाही
ग बसा, तुमचा आवाज किती मोठा आहे, ते काय म्हणतो ते ऐकलं ना?
लगेच पीस बरोबर पळून ये
काचा एवढा कल्ला येतो आता म्हणून. काय असलं ना आपल्या आतल्या गोष्टी गपचीप बोलायच्या. हा हा
पर्यंत दारू प्यायला नाही प्यायला पाहिजे, ते दारू नाही प्यायला पाहिजे.
हा ना बाई, का सुधरायचं हो? हा
एक तर वानिकिनीच लागलं तर त्या पोरीचं मन रमल.
हा
हा नुसतं झोपा काढल्या कसं व्हायचं सांग बरं.
हा ना बाई, मग आता डोक्याला ना तुम्हाला सांगते असं टेन्शन वळले. एक तर त्या पहिल्या बायकोची फारकत होईल नाही
हा
आणि ही दुसरी करून आणली नाही का?
हम्म, हा.
पण पोर गोड भेटली बा आपल्याला नाही का?
नाही पोर अरे सून बाई सून म्हणजे सूनच आहे.
हा, जे सांगितलं ते पडलं काम करते बिचारी.
आपल्या भावबांधात नाही अशी सून.
हा म्हणून तर जळा ते मेले.
अशी सून.
आई
आ
हा
बाबा चला चहा झालाय, चहा घेऊया.
झाला का?
झाला का?
ए, अगं चल शांती चल.
बर चल. हा हा
चल.
चल.
ते- त्याला दिला का?
हा नाही घेतील ते पण.
हा काय चल. चप्पल आहे काय होती काय?
काय चाललं?
काय नाही शिरपतराव, बस आनंदी आनंद आहे.
हं? तू माझ्या मारतो रे तू
कोण मजा मारत असं?
मग
हा का?
तुझ्या कपड्याला डाग नाही
हे कपडे मला एक सांगा, माझ्या कपड्याचं बरं जाऊ द्या कपड्याचं, एक बोलू का?
काय
पण लय राग येईल तुम्हाला.
क- मला राग येणार खरं होता का राग?
हा? अहो तुमच्या नजरा चांगल्या नाही म्हणून तुमचं ऑपरेशन झालं.
नाही ते मात्र खरे, ते ना पूर्ण लाईन मारून मारून झाले.
आता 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 पोरी कोणत्या व्हायचं राहिलं, पिकला पार गाजर बर गेले ना
मात्रे बनवून मी लाईन मारतो.
म्हाताऱ्या बाया सोडित नाही.
हम्म, एक नाही सोडून ठेकेला डोळे मारून मारून शेवट ऑपरेशन करायचं पडले तर काय सांग.
ठकीमुळे झालंय.
ठेकेला डोळे आले आणि माझे डोळे गेले.
ठकीची तेवढी मोठी पोरी देणं करून आपलं जुगाड
कांची तिचं लफडे बाहेर.
असू दे ना, आपलं काय करायचं.
म्हणजे आई तर पोरगे तुझी, आई तर पोरगे ठेकेचं नाती.
हा ती नाही, ती मोठी लागण्याची बाकी आहे, ती तीन नंबरची नाही, दोन नंबरची.
मग ती लंगडी
नाही नाही रे बाबा, थोडी तिरकी आहे ती.
अ तिच्या आईला अ तिला काय करतो ना झटके हानी चालते ती का.
ती अशी नाही का, अशी अशी एवढे नाही आहे.
त्या दिवशी जत्राला गेली ती टाकेसला तो अशी घरी पोरांना प- पंचवीस पोरच्या माग त्या त्याच्यामध्ये मला खुली होती काय मी आणि तू काय पटलीच ना ती.
मी काय म्हणतो, जाऊ द्या मरू द्या, ते नाही काढू या.
हॅलो, राम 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 मंडळी.
राम राम.
दादा का नमस्कार.
नमस्कार. डुबेरच नाही, डुबेरवाडी का डुबेर काय भानगडी?
हे डुबेरवाडी कृष्णनगर.
डुबेरवाडी. अच्छा अच्छा अच्छा, डुबेरवाडी कृष्णानगर, बरोबर. म्हणजे मी योग्य ठिकाणी आलो. काय आहे, आता गावातल्या माणसाला सगळं काही माहिती असतं, कोण कुठं राहतो. बाबूराव कुठे राहतो?
बाबाराव कांता
बाबा
बाबूराव तोंडजोडे. ऐकलं का? बाबूराव लक्ष्मण तोंडजोडे. पूर्ण पत्ता आहे आमच्याकडे, डुबेरवाडी, सिन्नर तालुका. मग आता तुम्ही गावातली मंडळी आहे, सगळं काही तुम्हाला माहित राहतं ना, असं म्हणतो मी.
काय
माहिती आहे माहिती.
माहित आहे ना? मग मला सांगा ना, मला त्यांच्या घरी जायचंय.
आम्ही नाही सांगू शकत.
जाऊ दे. यांचं ऑपरेशन झालंय त्याच्यामुळे सांगू नाही शकत मी सांगत.
नाही काय अरे भाऊ त्याचं नाव सांग ना आणि आपला खोटं ठोकून घेणं एकच आहे.
पोलीस आहे, पोलीस दादा आहे.
तर आजला पोलीस म्हणजे काय तो पैसे घेतोय
अच्छा बघा ड्युटी.
ड्युटीचे. मग तुला माहिती आहे दोघांचा बाब्या, त्याचं जर नाव सांगितलं तू देवळा पुढे आपला गोडे बाब्या नाही.
हो, त्याला आम्ही जबाबदार राहू. काय ताकद आहे त्याची? तुम्ही नाव सांगितलं, त्यांनी घोडे लावले, मग आम्ही काय उपयोगाचे?
साहेब साहेब साहेब
तुम्ही रोज रोज आम्हाला राखा निडून.
मला फोन करा फक्त.
हो मामा,
भाऊ, तुम्हाला माहित असं सांगा ना.
चल चला ना, मी घेऊन चालतो.
म्हणजे त्याच्या घरी का?
हा, तुम्हाला सोडून देतो, चला.
डायरेक्ट त्याच्या घरी का? ठीक आहे ठीक आहे, येऊ येतो भाऊ मग.
हा, तिथे हो मामा, ये- येतो जरा.
अहो पोलिसांना सहकार्य करणं प्रत्येक सर्वसामान्य मनुष्याचं काम असतं.
ते ना काय विषय माहिती आहे का, काय मॅटर आहे ते पाहिजे मला, त्यासाठी चाललोय मी.
अरे पण ये ना, हे विषारी सा बघा
चला ना सर.
हा चला चला, इकडे आहे का?
ये आहे हे विषारी साप राहते ये ना,
चला,
जाऊ दे जाऊ दे मग.
हे कधी पलटी मारते दाडा नाही त्यांचा.
तुम्ही आता नाही आले तरी चालेल, मग हे मला घरपोच घेऊन जाणार आहे. येतो मग.
चाल ना,
हा. एक गोष्ट ध्यानात ठेवा, पोलिसांनी जे विचारलं ना ते सहकार्य म्हणून सांगावं लागतं ग्रामस्थांना.
आम्हाला कळतं कसं सहकार्य तुम्ही.
दादा, हो दादा,
अहो कधी बी या ना आपल्याला.
ओ हो, माझ्या बायकोने मला तीन बारे मारले, मी पोलीस स्टेशनला आलो, माहिती दखल घेतली का तुम्ही?
हो
अहो तेव्हा मी होतो का ड्युटी हो?
अहो काय बोलत तुम्ही,
मला तुमचा नंबर देऊन ठेवा, मी सहकार्य करणारा माणूस आहे, त्यातला पोलीस आहे मी, बाकीच्या पोलिसांसारखं
दादा,
आडी पाडू पाडू बारे तीन बारे मारले.
नाही.
हो दादा, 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 हा ना मार खायच्यात लायकीचा आहे.
आता नाही मारणार, मला फोन करा फक्त मारल्यावर.
चला, याच्या नका मागं लागा.
का हो पितात का तुम्ही दारू बिरू पित?
हं?
दारू नाही.
चोवीस तास.
हा त्याच्यामुळेच मारी ती मग.
हो सर, सगळंच आहे.
त्याच्या तुम्ही दारू सोडा मग काय ताकद आहे बायकोची मारायची?
चला हो सर, तुम्ही चला.
अहो दारू सोडा टाकून पेलं तरी मारी ती, दारू सोडा टाकून पेलं तरी मारी ती.
हा
चला सर, यांच्या नका मागं लागू.
जरा विनोदी भूमिका करता तो हे काय
चला हो सर, त्यांच्या नका मागं लागू तुम्ही.
येतो
ते नाही येडं बोकाचं आहे.
हा का? त्याच्या बोलण्यावरूनच वाटलं.